गौरी गणपतीच्या सणानिमित्ताने आज कोकणात गणेशोत्सव साजरा होत आहे आणि आज गौरीचं आगमन होणार आहे. तर अ, कोकणाच्या आपल्या गावाच्या पद्धतीने नदीवर जाऊन अ, सर्व अ, सुवासिनी, माहेरवासनी हे सर्व अ, देवीला गौराईला आणण्यासाठी नदीपात्रात येत आहे. अ, आमच्या ह्या रत्नागिरीतील अ, ही पद्धत अ, तुम्ही अ, बघू शकता. हे सर्व गौरी आणण्यासाठी, गौराईला आणण्यासाठी अ, नदीवर आलेले आहेत. आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज गौरीचं आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने गौरीला आणण्यासाठी या महिला भगिनी अ, गावातल्या वाडीतल्या अ, सर्व मिळून आज गौरीचं पूजन करणार आहेत.